नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत धुळे बैल मार्केटमध्ये. आजचा बाजार नाही मित्रांनो, उद्याचा बाजार आहे, पण जरा कामानिमित्त मी मार्केटमध्ये आलो होतो आणि या ठिकाणी अं, बैलजोड्या आलेले आहेत, म्हणजे उद्यासाठी विक्रीसाठी. पाहू शकता या ठिकाणी बऱ्याच जोड्या या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. उद्याचा बाजार हा मंगळवारचा असो, सकाळी आठ वाजेपासून तर दोन एक वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरतो. तर या ठिकाणी बरेच खिल्लार जोड्या आलेले आहेत किरणदादा चौधरी यांच्याकडे, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर उद्या तुम्हाला या जोड्या विक्रीसाठी बाजारात पाहायला भेटतील. मित्रांनो, हे, अ, मंगळवारचा बाजार असो ना, एक दिवस आधी या ठिकाणी जोड्या येतात, कारण जोड्यांना सर्व अ, दो म्हणजे चारा वगैरे व्यवस्थित आणि धुतले जातात, पूर्ण शिंगांना कलर वगैरे मारला जातो एक दिवस आधी. इकडे पण पहा, एक समोर एक बैल आहे, ही एक जोडी मित्रांनो. हे पहा, एकच नंबर व्यवहार आहे मित्रांनो यांचा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून किरणदादा चौधरी यांचा नंबर टाकलेला असो. प्रॉपर या ठिकाणी दावा नसते. बाजार अ, मंगळवारचा असतो, पण तुम्ही मध्ये पण आले ना, सोमवारी या, बुधवारी या, गुरुवारी या, तुम्ही कधी पण या मित्रांनो, तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील. हे पहा, इकडे पण एक बैल आहे, इकडे एक अ, जोडी मित्रांनो, सुंदर अशी जोडी, एकदम कामाची गॅरंटी आहे. हे पहा इकडे मस्त बाजार आहे मित्रांनो, जोड्याचा, म्हशींचा, गाईंचा, शेडींचा, कोंबडींचा असा चार प्रकारचा बाजार भरतो हा. हे पहा इकडे जोड्यांची क्वालिटी, खिल्लार आहेत पूर्ण. आणि इकडे धुळ्याचे प्रख्यात व्यापारी टिंगू शेठ, फैजू शेठ यांची दावण आहे. बैलांना कलर मारला गेला मित्रांनो, शिंगांना अतिशय सुंदर कलर मारला आहे, कारण एक दिवस आधी त्यांना पूर्ण सजावट करावी लागते बैलांना. त्याप्रमाणे मित्रांनो व्यापारी तर व्यापारी बैलांना अं, म्हणजे पावडर वगैरे लावणं, शिंगांना कलर मारणं, शा- बैलांना पूर्ण धुणं वगैरे एकदम त्यांना सर्व म्हणजे सजावट करणं, तेव्हा आता बा बाजारामध्ये आकर्षक दिसतात आणि शेतकरी लवकर खरेदी करतो. पाहू शकता या ठिकाणी बैलांना आता शिंगांना कलर मारला गेलाय मस्त. ही जोडी मित्रांनो, क्वालिटीची जोडी मित्रांनो, उद्या ही जोडी तुम्हाला आता बाजारामध्ये पाहायला भेटेल. जोडी पाहू शकता, कशी वाटली बरं सांगा बरं मित्रांनो. हे पहा, जोडी चांगली, ही एक आहे, हा एक आहे ना, हा एक आहे. आणि यांच्याकडे मित्रांनो व्यवहार असा होतो, म्हणजे तुम्हाला समजा तुमच्याकडे एक बैल आहे, तुम्हाला फक्त अं, तो बदला करायचा आहे किंवा जोडी बदला करायची ते बी करतात, किंवा मित्रांनो तुम्हाला ए- जोडीमधून एक फोडायचा आहे, म्हणजे मला एकच पाहिजे हो, तो पण तसा पण व्यवहार करतात या ठिकाणी. आणि जो आपल्याकडचा जे बाजार आहेत नाही, उधार बाजार भरतात, म्हणजे उधार म्हणजे शेतकरी आला आपल्याकडे जर हजार पाचशे दोन हजार रुपये बेणं असेल तरी तुम्हाला जोडी भेटेल. मित्रांनो या ठिकाणी पण बैलांना शिंगांना कलर मारला जातोय. आता हे जोड्या तुम्हाला उद्या बाजारामध्ये पाहायला भेटेल. हे पहा मित्रांनो या ठिकाणी धुळ्याचे प्रख्यात व्यापारी टिंगू शेट यांची दावण आहे. या जोड्या तुम्हाला आता उद्या बाजारामध्ये पाहायला भेटेल मित्रांनो.
फक्त पंचेचाळीस यायचे सांगायचे,
आणि एकदम स्वस्त जोड्या आहेत, शेतकरीला पुरवडेल.
फक्त पंचेचाळीस हजार यायचे.
फक्त पंचेचाळीस हजार रुपये मित्रांनो.
हा, पस्तीस ला फायनल आहे.
हा जो बैल दिसतोय हा फक्त पंचेचाळीस हजाराला द्यायचा आहे, पस्तीसला द्यायचं म्हणजे सांगायला पंचेचाळीस हजार रुपये.
लोखंडाला झोपून घ्या म्हणा. हो फायनल. हो साधा ते.
दाताला कसं आहे मा?
हो गाडा वकर लोखंड्या झोपून देऊ.
दाताला सहा दात आहेत. काय गॅरंटी असणार याची? फुल गॅरंटी एकदम.
हो
कुठली खरेदी आजची मग?
हे खरेदी आपली लासूर स्टेशनची.
लासूर स्टेशनची खरेदी मित्रांनो.
हो आपले पहिले अठरा एक बैल आपला पहिले.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या? अठरा बैल आहेत मित्रांनो.
हो हे दोन आता आले शिरपूरतून जत्राचे बैल.
संपूर्ण जी खरेदी लासूर स्टेशनची जत्रेचे बैल ते संपूर्ण.
हो हे दोघं जोड आहे सात दादा.
हा बाजूचा जोड आहे काही सहा सात ते मित्रांनो जोडी पंच्याऐंशी द्या घ्यायला एक्क्याऐंशी पर्यंत द्यायची मित्रांनो.
पंच्याऐंशी सांगायचे. हो एक्क्याऐंशी ला फायनल आहे फायनल. दोघं सेम आहे.
दोघी सेम आहे, एक नंबर आहे. मामा भासा आहे मित्रांनो दोघी.
हा हे बी पाहिजे, दोघं सेम आहे दादा. गावरान आहे.
हे पण सेम एकदम बरोबर.
पंच्याऐंशी सांगायचे, पंच्याहत्तर ला फायनल आहे दोघं.
पंच्याऐंशी सांगायचे, पंच्याहत्तरला द्यायची.
हो गावरान आहे दोघं.
जोडी पण पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर जोडी एकदम सुंदर अशी.
हे दोन आहे.
हे दोनाची काय यांची
हो यांचे पंच्याहत्तर आहे फायनल फक्त.
फायनल पंच्याहत्तर फायनल.
हो सहा सात आहे.
दाताला हे दाताला हे सहा सात आहे मित्रांनो. यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोड्यांना आता कलर वगैरे मारला जातोय.
तुम्ही हे मालवी आहे ती.
इकडे माडवी पण आहेत, बऱ्याच जोड्या आहेत त्यांच्याकडे.
हा वाले
जशी म्हणजे शेतकरीकडे बजेट असेल पन्नास हजारापासून चाळीस पन्नास एक्केचाळीस असा हजाराच्या जोड्या पडतील.
हो तशी आहे ती तशी. फक्त पंचावन्न आहे, बावन्न हजारला फायनल आहे.
पंचावन्न हजार स्वस्त एकदम ही. बावन्नला फायनल द्यायची माडवी मित्रांनो.
हो
ही हे बाजूचे एकटा आहे का?
हे मुरा एकटा आहे.
काय याची द्यायला?
हा तीस सांगायचे याचे.
ती सांगायला बावीस द्यायला.
हा अठ्ठावीस फायनल.
हा गावरान
हे गा ये खरगोनी.
करगोनी हा कसा आहे द्यायला?
हो अठ्ठावीस सांगायचे त्याचे.
अठ्ठावीस सांगायचे आणि द्यायला दोन चार हजार कमी होतील.
हो दोन तीन हजार कमी करून देऊ.
हे
हे दोघं आहे कुठे?
हे मामा वाचा आहेत का
हा हा मामा वाचत दोन्ही.
मित्रांनो? का तर काय किंमत यांची?
यांचे सांगायचे पन्नास आहे.
पन्नास आणि द्यायला फक्त पंचेचाळीसला फायनल मित्रांनो.
हा पंचेचाळीस ला फायनल.
पन्नास या पंचेचाळीसला फायनल.
हे दोन दात गोर आहे, गाडाला चालू आहे.
हा दोन दात गोर आहे, क्वालिटी बाज गाड्याला चालू या.
हो
रुबाप्पा मित्रांनो वर याचा एक नंबर आहे.
दोनच दात आहे, गाडाला चालू आहे फक्त.
दोन दात आहे. कशाला चालू या गाड्याला?
चार बांधून देऊ.
कसा द्या द्यायला कसा?
पस्तीस सांगायचे फायनल.
फायनल पस्तीस, बत्तीसला द्यायचा मित्रांनो.
हो बत्तीस ला देऊन देऊ दादा. हो
पस्तीस सांगायचे. या पाय जोड्या वगैरे टिंगू शेट आणि पैदू शेट यांची दावा नसते मित्रांनो. उद्याचा बाजार आहे. उद्या तुम्हाला जर जोड्या घ्यायचं असेल तर आता व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही. उद्या लगेच या बाजारामध्ये या जोड्या खरेदीसाठी या. हे पहा इकडे पण त्यांची पूर्ण दावण भरलेली मस्त आहे मित्रांनो. व्यवहार चांगला आहे आणि काही नाही हे सांगताना किंमत वगैरे आपल्याला सत्तर ऐंशी हजार रुपये. जेव्हा व्यवहार होता ना तेव्हा शेतकरी याला समोर मग होऊन जातो व्यवहार. हे पहा इकडे पूर्ण दावण भरलेली, इकडे जोड्या आहेत. आता उद्या तुम्हाला मी म्हशींचा, बैलांचा, शेळींचा संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो. आता बैलांना कलर वगैरे मारला जातो शिंगांना. हे बा कलर मारला जातो बैलांना.
होय. हे पहा जोड्या वगैरे, हे स्वस्त जोड्या आहेत मित्रांनो, हे एकदम स्वस्त जोड्या आहेत. हा एक सिंगल बी सांगितलं किंमत, याच्यात पण व्यवहारामध्ये कमी जास्त करतील. इकडे पण जोड्या आहेत. हे पहा कशा प्रकारे कलर मारतोय शिंगांना,
ओरिजिनल मालक उभे म्हणा.
ओरिजिनल माला का. <laughs> तर शेतकरी मित्रांनो या उद्या बाजारामध्ये आणि खरेदी करा जोड्या, मस्त जोड्या आहेत. तर मित्रांनो जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असेल तर किरण दादा यांचा नंबर टाकलेला असो, तुम्ही या खरेदीसाठी. इकडे एक एक सिंगल आहे, एक जोड आहे, इकडे पण एक आहे आणि एक इकडे एक आहे.